फक्त मराठी, फक्त मराठी.
अजून कसे आले नाही इथे?
वहिनी, दादा आला.
भाऊजी, तुम्ही होतात म्हणून सगळं निभावलं. कुठला कोण तो बाब्या, काहीतरी भलतं होऊन बसलं असतं. यांच्या तापट डोक्यामुळे सगळं आहे.
नाही ते मी आता दादाशी बोललोय, आता तो विषय नको, निघूया.
हो चल.
चल दादा. अरे थांबलास का? चल ना.
नाही, मी नाही येणार वाड्यावर.
येणार नाही म्हणजे?
काय येणार नाही तुम्ही? अहो पण का येणार नाही?
कोणत्या तोंडाने येऊ?
अरे अरे तू आता सही सलामत सुटलायस ना, मग झालं तर काय हरकत आहे?
सुटलो ना, पण लोक काय विचार करतील? वासुदेव खोत जेलमध्ये जाऊन आला, त्यांनी गुन्हा केला, पण नक्कीच काहीतरी पाणी मुरत असणार.
अरे आम्ही जीवाचं रान केलं, सगळे पुरावे गोळा केले, कसं बोलतील लोक? आणि तुला पुराव्याशिवाय सोडलंय ना, असं नाही की लाच देऊन तुला आम्ही बाहेर काढलंय म्हणून. का बोलतील लोक? आणि ज्या बाब्याच्या खुनाचा आरोप तुझ्यावर आहे तो बाब्याचा जिवंत आहे.
अक्कादाना काय वाटेल? आपल्या घराण्यात कधीही कोणी पोलीस स्टेशनची पायरी चढली नव्हती आणि मी जेलमध्ये, काय वाटेल त्यांना? अरे आपल्याला मुलांच्या मायेने वाढवले त्यांनी.
अरे पण दादा, तू जर वाड्यावर आला नाही तर अक्का त्यांना काय वाटेल? आपल्या मुलांचा आपल्या मायेवर विश्वास नाही असं वाटेल की नाही?
अहो असं काय करताय? अक्का आज जाताना सांगून गेल्या होत्या की मी बाहेर आले की मला समोर संपूर्ण कुटुंब दिसलं पाहिजे म्हणून. आणि त्यांना जर तुम्ही दिसला नाही तर कसं वाटेल त्यांना? जरा विचार करा ना त्यांचा. चला बरं घरी चला.
नाही सावित्री, आता माझा धीरच होणार नाही वाड्यावरती यायला.
दादा तू असं का करतोय? अरे तुझ्याबद्दल कोणीही संशय घेतला नाही कधी, वाड्यावरही नाही, गावातही नाही. उलट गावातले लोक म्हणत होते की वासुदेव खोत असा मागून वार करणारा नाही आहे, एवढा विश्वास दाखवलाय त्यांनी तुझ्यावर.
राजाराम, नात्याला जागलास तू. आम्ही सगळेजण तू कुटुंबात असूनही तू कुटुंबात नसल्यासारखं तुला वागवत होतो, पण तू दाखवून दिलंस, गरजेला धावून येतात तीच खरी नाती.
दादा.
सावित्री, तू येणार आहेस?
जिथे तुम्ही तिथेच मी.
दादा, दादा कुठे निघालेस तू?
राजाराम, तू मला अडवू नकोस. चल चालेल.
सगळंच फिसकटलंय. त्या वासुदेवाला नशिबाची साथ मिळाली.
अहो काय झालंय?
बघ ना, खून झालाय अशी गावात बोंबाबोंब झाली तेव्हा वाटलं की आपल्या वाटेतला काटा गेला, पण प्रेत दुसऱ्याच निघालं. नाही वाटलं होतं की फासावर नाही, कमीत कमी त्या जेलमध्ये सडेल तरी, पण नाही, सुटला तिकडनं पट.
ते सुटणार हे ठाव होतच मला, म्हणून तर मी मागच्याच वेळेला तुम्हाला म्हणलं होतं ते राजाराम नावाजलेले वकील आहेत, ते वासुदेव भाऊजीसनी सोडवणार.
नावाजलेला. हा, राजाराम वकील हा नावाजलेला हे तू मला सांगणार? तुझ्या आधीपासून ओळखतोय त्याला मी. मला एक कळत नाही, माझे सगळे हे फासे असे उलटे कसे पडले? काय काय हा? एवढा पुळका कसा काय तुला त्यांचा?
मला कशाला आलाय पुळका, पण किती बी झालं तरी नातं आहे ना व आपलं.
नातं मी तोडलंय नातं, भाऊ नाही माझे ते, वैरी आहेत वैरी.
वैरी आहेत ना व, मग वैऱ्यांना कमजोर समजू नका.
हा,
आणि तुम्हीच म्हणला होतात ना राजाराम आता काय बी करू शकणार नाही, वासुदेव आता जेलमधून सुटू शकणार नाही. आता
अरे सुटला तर सुटला, जेलमधनं सुटलाय ना, व्यंकटेशाच्या हातून सुटायचा अजून तो.
अव तुमच्या हातातनं सुटाया आधी हातात तरी यायला हवा ना.
काय गरज नाही, माझ्यापेक्षा त्याचा स्वभाव तोच त्याचा वैरी आहे. हा, आता त्याची जेलमधनं सुटका झाली आहे, पण वाड्यावर कुठे गेलाय? वाड्यावर गेलाच नाही.
म्हणजे कुठे गेलेत ते?
<laughs>